रिअल इस्टेट एजंटवर हल्ला करून ठार मारण्याची धमकी देणाऱ्या बाप लेकांवर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर पूर्व शिरगाव भोसलेनगर येथील रहिवासी भागाराम भोसले यांनी त्यांचा राहता बंगला महिंद्रा फायनान्स कंपनीकडे तारण ठेवून कर्ज घेतले असताना मुदतीत कर्ज फेडले नसल्याने फायनान्स कंपनीने बंगला सील करून विक्रीसाठी काढला आहे. याबाबत बदलापूर पश्चिम बेलवली येथील real estate agent Prakash Krishna Gaikwad यांनी त्यांचे सहकारी हा बंगला पाहण्यासाठी गेले असताना भागाराम भोसले आणि त्यांचा मुलगा कौस्तुभ भोसले आणि त्यांच्या अन्य दोन साथीदारांनी प्रकाश गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बेदम मारहाण केली. याबाबत प्रकाश गायकवाड यांच्या दाखल तक्रारीवरून भागाराम भोसले, कौस्तुभ भोसले आणि अन्य दोन जणांवर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बदलापूर पूर्व पोलीस करत आहेत.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल बावीस बारा तेवीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास आपल्या बदलापूरमधीलच रिअल इस्टेटचे काम करणारे प्रकाश गायकवाड व त्यांचे आणखी रिअल इस्टेटचे क्षेत्रातील दोन मित्र हे शिरगाव परिसरातील एक बंगला, जो बंगला बँकेने कोटक महिंद्रा बँकेने सील केलेला आहे आणि कोटक महिंद्रा बँकेने हे जे इस्टे रिअल इस्टेटचे काम करणारे त्यांना तो बंगलासाठी गिऱ्हाईक शोधण्यास सांगितले होते. त्या दृष्टीने त्या बंगल्याची पाहणी कस्टमरसह करण्यासाठी गेले असता जे बंगल्याचे ओनर आहेत कौस्तुभ भोसले व त्यांचे वडील यांनी ते त्याच्याबाबत त्यांना राग आला की हे आमचा सील केलेला बंगला घेण्याचा का प्रस्ताव सादर करत आहेत. याच्यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाच झाली आणि ते भोसले, त्यांचे वडील कौस्तुभ भोसले, त्यांचे वडील आणि त्यांचे दोन अनोळखी मित्र यांनी त्यांना ठोसेबक्क्याने व हातातील कडे सदृश काही साहित्य होते त्यांनी मारहाण केली. त्यावरून गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. पोलीस हवालदार शिर्के त्याबाबत तपास करत आहेत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.